श्री swamisamarth. आज आपण 12 राशींपैकी पहिली रास मेष रास पाहणार आहोत. मेष राशीवरती मंगळ ग्रहाची मालकी आहे. ही अग्नितत्वाची रास आहे. मेष राशीच्या व्यक्ती तापट, कर्तबगार, व्यावहारिक दृष्टिकोन ठेवणाऱ्या, धीट, महत्वाकांक्षी, कोणत्याही समस्येला बुद्धीने तोंड देणाऱ्या अशा असतात. स्वतंत्र वृत्तीचा स्वभाव, कर्तबगारी यामुळे या राशीच्या व्यक्तींचा दैवापेक्षा प्रयत्नांवर अधिक विश्वास असतो. कष्ट करण्यावर त्यांचा भर अधिक असतो. हे अरसिक, रुक्ष, कठोर, खोटी स्तुती न करणारे, आग्रह न धरणारे असे असतात. कालपुरुषाच्या मस्तकावर या राशीचा अंमल असल्याने या राशीच्या लोकांना सहसा मेंदूशी संबंधित त्रास जसे दाह, मस्तकशूळ वगैरे, तसेच चेहऱ्याचा पक्षघात, नेत्रदोष, कर्णदोष, रक्तदाब वाढणे असे विकार होऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांचा खूप धाडसी स्वभाव असतो आणि ते नेहमी निर्भयी असतात. असे मानले जाते की संकटाचा ते हसतमुखाने सामना करतात आणि प्रत्येक संकटातून ते मार्ग काढत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांना आयुष्यात नवनवीन गोष्टी करण्याची नेहमी इच्छा असते, त्यामुळे ते अष्टपैलू असतात. या राशीचे लोक हसतमुख स्वभावाचे असतात. या लोकांमध्ये नेहमी ऊर्जा भरभरून असते, त्यामुळे ते कोणतीही गोष्ट मन लावून करतात. मेष राशीचे लोक थोडे अहंकारी स्वभावाचे असतात. या राशीच्या लोकांना जे माहिती असतं तेच ते खरं मानतात आणि आपलंच खरं करण्यावरती त्यांचा भर असतो. या राशीचे लोक खूप जिद्दी असतात आणि त्यांना राग लवकर येतो. ज्योतिषशास्त्रानुसार अनेकदा ते कोणत्याही गोष्टीचा विचार न करता निर्णय घेतात, ज्यामुळे त्यांना पुढे जाऊन अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं. या राशीचे लोक खूप जास्त अस्थिर असतात आणि ते एका गोष्टीवर फार काळ टिकत नाहीत, त्यामुळे त्यांच्या पदरी अनेकदा अपयश आणि निराशा येते. मेष ही अग्नितत्वाची रास असल्यामुळे त्यांच्यामध्ये साहस, नेतृत्व आणि क्रोध या तिन्ही गोष्टींचा संगम दिसून येतो. मेष राशीच्या व्यक्तींना स्वतःची प्रशंसा ऐकून खूपच आनंद होतो. जेव्हा त्यांच्या आवडत्या व्यक्ती त्यांच्यासाठी वेळ काढतात तेव्हा त्या व्यक्तींचा आनंद गगनात मावत नाही. या व्यक्ती अतिशय संवेदनशील असतात. दुसऱ्यांच्या भावना लवकर समजून घेतात, मात्र आपल्या भावना सांगताना त्यांना थोडा त्रास होतो. इतरांना योग्य सल्ला देतात, मात्र जेव्हा स्वतःवर वेळ येते तेव्हा त्याच गोष्टींमध्ये ते चुका करत असतात. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळे या व्यक्तींमध्ये नेतृत्व गुण असतात. यांच्यासाठी कर्क, तूळ आणि धनु या मित्र राशी असून मिथुन, सिंह आणि कन्या या शत्रू राशी आहेत.
अग्नितत्वाची रास असल्याने यांना बऱ्याच गोष्टींची जाणीव आधीपासूनच होत असते, त्यामुळे त्याचप्रमाणे या राशीच्या व्यक्ती विचार करतात. यांच्यामध्ये चांगला आत्मविश्वास असतो. यांना मूर्ख बनवणे सहजासहजी सोपे नसते. समोरची व्यक्ती फसवू शकते, मात्र या व्यक्ती फसत नाहीत. यांचे डोके नेहमी काही ना काही विचारात मग्न असते. या व्यक्ती बऱ्याचदा सकारात्मक विचार करतात. जोडीदार म्हणून मेष राशीच्या व्यक्ती या स्वतंत्र विचाराच्या असतात. या व्यक्ती प्रेमाच्या बाबतीत खूपच उत्साही असतात. तसंच आपल्या जोडीदारावर यांना हक्क गाजवायला आवडतो. तसंच यांना आपल्या आयुष्यात कोणीही लुडबुड केलेली आवडत नाही, मग अगदी कितीही जवळची व्यक्ती असो. या राशीच्या व्यक्तींना साहस खूपच आवडतं, पण त्याचबरोबर मनाला शांतताही त्यांना तितकीच प्रिय असते. यांचे व्यक्तिमत्व हे त्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. तसंच या व्यक्ती अतिशय प्रेमळ, दयाळू असतात. आपल्या आयुष्यात स्थिरता लाभणार नाही अशी यांना सतत काळजी वाटत असते आणि कोणत्याही नात्यातून आपण वेगळे तर होणार नाही ना याचीही त्यांना चिंता असते. तसंच कंटाळवाणे आयुष्य जगायला या व्यक्तींना आवडत नाही. यांचा स्वभाव अतिशय जिद्दी असून एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती पूर्ण झाल्याशिवाय त्यांना समाधान मिळत नाही. दुसऱ्याकडून कोणतीही गोष्ट करून घेण्यात या व्यक्ती माहीर असतात. या व्यक्तींवर लोक डोळे बंद करून विश्वास ठेवतात. मेष राशीच्या व्यक्ती या आकर्षक असतात. त्यांचे व्यक्तिमत्वही आकर्षक असल्यामुळे गर्दीतूनही या व्यक्ती आपला वेगळेपणा दाखवू शकतात. यांच्या लुक आणि अदांवर अनेक लोक फिदा असतात. या राशीच्या व्यक्ती खूपच उत्साही आणि उत्साहवर्धक असतात. यांच्यामध्ये खूपच ऊर्जा असते. मेष राशीचा ग्रह मंगळ असल्यामुळे यांचा शुभ दिवस मंगळवार मानण्यात येतो. तसेच ताकदीच्या बाबतीत सांगायचे झाले तर यांची ऊर्जा आणि उत्साह या दोन्ही त्यांना यश मिळवून देण्यासाठी मदत करतात. तर दुसऱ्या बाजूला या व्यक्ती बऱ्याचदा केवळ स्वतःच्या बाबतीतच विचार करतात, जी यांची सर्वात मोठी कमतरता आहे आणि त्यामुळे बऱ्याच जणांना या व्यक्ती आवडत नाही. थोड्याशा हेकेखोर असलेल्या मेष राशीच्या व्यक्ती आपले प्रत्येक काम हे अव्वल दर्जाचेच करतात. यांचा भाग्यशाली क्रमांक 1 आहे, त्यामुळे कोणत्याही शुभकामाला जाण्यासाठी त्यांनी क्रमांक 1ला प्राधान्य द्यावे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी जोडीदार म्हणून धनु राशीच्या व्यक्ती ह्या परफेक्ट मॅच आहेत, कारण यांच्या बऱ्याच गोष्टी स्वभाव हा सारखाच असतो. दोघांचा दृष्टिकोनही सारखाच असतो. या दोन्ही राशींच्या मध्ये प्रेमापेक्षाही मैत्री अधिक असते, त्यामुळे भांडणं जास्त होत नाहीत. आपल्या आयुष्यात दोघेही मजामस्ती करतात.
या राशीच्या व्यक्ती धडाकेबाज, कोणत्याही गोष्टीला घाबरत नाहीत. मेष राशीच्या व्यक्तींसाठी कोणता व्यवसाय लाभदायक ठरणार आहे ते पाहूया. तर मेष राशीच्या स्वभावानुसार ही रास असणाऱ्यांमध्ये नेतृत्व गुण असल्यामुळे राजकारणी, सैन्याधिकारी, पोलीस विभागात अधिकारी या क्षेत्रामध्ये या जास्त यशस्वी होतात. मेष राशी अग्नितत्वाची असल्यामुळे यांच्यामध्ये भरपूर ऊर्जा आणि अग्नी आहे. या राशींसाठी सूर्य सर्वात महत्त्वाचा आहे. या राशींना धैर्य, नेतृत्व आणि क्रोधाची चिन्हे मानली जातात. यांच्यामध्ये स्वतःमध्ये वेगळेपणा सिद्ध करण्याची तीव्र भावना असते. या राशीच्या व्यक्तींची शारीरिक ठेवण कशी असते ते पाहूया. मेष राशी चक्रातील मूळ लोक स्वतःला आणि त्यांच्या आसपासचे वातावरण स्वच्छ ठेवण्यास प्राधान्य देतात. कुठलेही कार्य पूर्ण करताना ते अगदी नीटनेटके असावे असा त्यांचा प्रयत्न असतो. या राशीच्या व्यक्तींचे डोळे आणि कान नेहमीच उघडे असतात. मेषेच्या व्यक्तींचा चेहरा बारकाईने पाहिल्यास लक्षात येईल की त्यांच्या भुवया वरच्या दिशेने वाकलेल्या असतात. त्यांना कोणतंही काम द्या, ते करतील, पण त्यांचं प्राधान्य नेहमीच सुरक्षेला असते. यांचं व्यक्तिमत्व कसं असतं तर मेष राशीचे लोक बहुधा त्यांच्या परोपकारी स्वभावासाठी ओळखले जातात. याशिवाय त्यांना घाईघाईने गोष्टी पूर्ण करण्याची सवय देखील आहे, कारण मंगळ त्यांचा अधिपती आहे. मेषेचे लोक काटेकोर आरेखनासाठी सुद्धा ओळखले जातात. मेष राशीच्या लोकांना फार कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता नसलेल्या पण घसघशीत कमाई देणाऱ्या क्षेत्रात रस असतो. लॉटरी, बेटिंग यामध्ये मेषेचे लोक अधिक दिसतात. याशिवाय अभिनय, नृत्य अशा ज्या कलांमधून ते आपल्या प्रतिभेचं प्रदर्शन करू शकतात. त्यांचा कल कलांकडे सुद्धा असतो. या राशींमध्ये काही दोष आहेत, ते म्हणजे या राशीच्या लोकांना सहज राग येतो आणि ते स्वतःचा अपमान सहन करू शकत नाहीत. हट्टी असण्याबरोबरच ते सहसा आपल्या चुका मान्यसुद्धा करत नाहीत. अगदी मोठी किंमत मोजावी लागेपर्यंत ते चूक कबूल करत नाहीत. मेष राशीच्या लोकांचा नेहमीच त्यांच्या कुटुंबातील एखाद्या विशिष्ट सदस्याबरोबर असंतोष असतो. त्यांचा राग लवकर हटत नाही. मेष राशीच्या व्यक्तींना त्यांच्या मेंदूशी निगडीत काम सहजपणे करण्याची सवय असते, म्हणूनच ते शैक्षणिक क्षेत्रात यशस्वी ठरले आहेत.
जर आपण त्यांच्या व्यवसायातील संभाव्यतेबद्दल चर्चा केली तर त्यांना रिअल इस्टेट, मालमत्ता, क्रीडा, खाणकाम, कोळसा इत्यादी व्यवहारातील व्यापारात चांगला फायदा मिळू शकतो. मेषेचे लोक प्रेमात अर्धवट यशस्वी होतात. ते आपल्या मनपसंत जोडीदारासमवेत पुरेसा अर्थपूर्ण वेळ घालवण्यात अपयशी ठरतात. या राशीच्या महिला काहीशा गर्विष्ठ वाटू शकतात. त्यांच्या नेहमीच्या आणि टिपिकल प्रेमासाठीच्या भेटवस्तू देऊन सहजासहजी त्यांना प्रसन्न करता येत नाही. या राशीच्या पुरुषांना त्यांची पत्नी नेहमीच सक्रिय आणि आकर्षक असावी अशी इच्छा असते. मेष लोकांना प्रेमामध्ये पूर्णपणे खात्री हवी असते. ते जोडीदाराबद्दल खूपच आदर्शवादी असतात. त्यामुळे नवरा बायकोच्या नात्यात वाद होऊ शकतो. मेषेच्या व्यक्तींना समाजात मानाचं स्थान असतं. राशीच्या काही खास 15 गोष्टी आहेत, त्या कोणत्या ते पाहू. राशीचक्रातील सर्वात पहिली रास मेष आहे. या राशीचा स्वामी मंगळ असून धातू संज्ञक ही राशी चलित स्वभावाची असते. राशीचे प्रतीक मेंढा हा संघर्षाचे प्रतीक आहे. 2. मेष राशीच्या व्यक्ती आकर्षक असून त्यांचा स्वभाव रुक्ष असतो. दिसायला सुंदर, कुणाच्याही दबावाखाली काम करायला यांना आवडत नाही. यांचे चारित्र्यही स्वच्छ, पारदर्शी तसेच आदर्श असते. 3. या व्यक्तींचा स्वभाव कधीकधी विरक्तीचाही असतो. 4. निर्णय घेण्यात घाई करतात, तसेच एकदा काम हाती घेतल्यावर ते पूर्ण केल्याशिवाय मागे हटत नाही. 5. बहुमुखी प्रतिभेचे स्वामी, समाजात यांचे वर्चस्व असून मान सन्मानही मिळत असतो. 6. स्वतःच्या मतावर ठाम राहतात. यांच्यामध्ये एक कलाकार लपलेला असतो. 7. मोह या राशीच्या व्यक्तींच्या स्वभावात नाही. इतरांची मदत करण्यात आनंद मानतात. 8. कल्पनाशक्ती अगाध असून विचार जास्त करतात. 9. स्वतःचा अपमान लवकर विसरत नाहीत, मनातच दाबून ठेवतात आणि संधी मिळाल्यानंतर बदला घेण्यास विसरत नाहीत. 10. अग्नितत्व असल्यामुळे राग लवकर येतो. कोणतेही आव्हान स्वीकारण्यास तयार असतात. 11. हे लोक प्रत्येक काम करण्यास सक्षम असतात, स्वतःला श्रेष्ठ समजतात. 12. एकाच काम दोन दोनदा करणे या राशीच्या लोकांना आवडत नाही. 13. एकाच ठिकाणी जास्त दिवस राहणे सुद्धा यांना आवडत नाही. नेतृत्व क्षमता उत्तम असते. 14. स्वतःच्या मर्जीनुसार इतरांकडून काम करून घेण्यास इच्छुक असतात, त्यामुळे यांचे अनेक शत्रू निर्माण होतात. 15. कमी बोलणे, हट्ट करणे यांचा स्वभाव आहे. कधी कधी प्रेमसंबंधामध्ये दुःखी होतात.
या राशीच्या लोकांचा भाग्यशाली क्रमांक 9, 36, 13, 69, 53 आणि 67 आहे. राशी स्वामी मंगळ आहे. भाग्यशाली रंग मंगळ असल्यामुळे भाग्यशाली रंग लाल आहे. लाल रंग आपल्यामध्ये एक वेगळी शक्ती निर्माण करून आत्मविश्वास देतो. तसेच या व्यक्तींसाठी पांढरा, लेमन ग्रीन अथवा हिरवा रंगही लाभदायक ठरतो. भाग्यशाली दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार. भाग्यशाली खडा पोवळे. तुम्हाला ही मेष राशीबद्दलची माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचाही स्वभाव त्याप्रमाणे जुळतो का, काही कमतरता काही अधिक आहे का, हे सुद्धा तुम्ही लिहू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री swamisamarth.